मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र शासनाच्या अन्न व औषध प्रशासन विभागाचं 5 डिसेंबर 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे, तर त्याच्या संदर्भातलं अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर अन्न व औषध प्रशासन विभाग महाराष्ट्र राज्याची जी भरती प्रक्रिया आहे, गट ब अराजपत्रित व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क परीक्षा 2024च्या वेळापत्रकाबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. तर संदर्भ आहे अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य मुंबई यांचं आलेलं अपडेट आहे. तर त्याच्यामध्ये आयुक्त अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य मुंबई अंतर्गत गट क संवर्गातील विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक या संवर्गातील सरळ सेवेची रिक्त पदे भरण्यासाठी भरती म्हणजे जाहिरात जी आहे ती 22/9/2024 रोजी राज्यातील विविध वर्तमानपत्रात व अन्न व औषध प्रशासनाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येऊन दिनांक 23 सप्टेंबर 2024 ते 22 ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले होते. तर त्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहे, तर त्यांच्या परीक्षेचे वेळापत्रक जे आहे तर ते सुरू होणार आहे. म्हणजे ऑनलाईन परीक्षा जी आहे तर ती सुरू होणार आहे 30 डिसेंबर 2024 ते 31 डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये त्यांची ऑनलाईन एक्झाम म्हणजे परीक्षा घेतली जाणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं अन्न व औषध प्रशासन विभागाचं आलेलं हे अपडेट आहे 5 डिसेंबर 2024 रोजीचं. या परीक्षेसंदर्भातले प्रवेशपत्र म्हणजे ॲडमिट कार्ड जे आहेत ते लवकरच उपलब्ध होतील. ते उपलब्ध झाले की त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येईल. तर हा संपूर्ण होता अन्न व औषध प्रशासन विभागासंदर्भातलं जे परीक्षेचे वेळापत्रक आलेलं आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा व अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.